बाबरी आम्हीच पाडली, तिथे शिवसैनिक नव्हते या फडणवीसांच्या दाव्यावरनं संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर शरसंधान साधलंय. अटल बिहारी वाजपेयींच्या मुलाखतीचा व्हिडिओ ट्विट करून राऊतांनी भाजपच्या नेत्यांवर टोलेबाजी केली. तर आपल्याला राम मंदिर हवं असेल तर मोदींशिवाय पर्याय नाही असं राऊत बोलतानाचा व्हिडिओ भाजपनं ट्विट केलाय. राऊतांनी ट्विटमध्ये नेमकं काय म्हटलंय बघूयात. महाराष्ट्रातील श्रीमान फडणवीस, गिरीश महाजन, श्रीमान आशिष शेलार वगैरे वगैरे तथाकथित रामभक्तांसाठी ही स्मरण गोळी उगाळून घ्या. आणखी देखील जालिम डोस आहेत, योग्य वेळी देऊच. तर राऊत राम मंदिराबाबत काय बोलले होते याचा व्हिडिओ भाजपने ट्विट केलाय, तोही बघूयात.
आणि आपल्याला अयोध्येचं राम मंदिर हवं असेल तर पुन्हा एकदा नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही. आणि फक्त अयोध्येत राम मंदिर नको आहे, जर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर लाहोर आणि कराचीमध्ये सुद्धा आम्ही त्याच पद्धतीनं राम मंदिर बांधू. कारण आता पाकिस्तान फार काळ राहणार नाही.